आजचा व्हिडिओ अतिमहत्त्वाचा आहे, कारण का ट्रिगोनॉमेट्रीवर दोन प्रश्न आले होते. कधी? दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या कारागृहात पोलीसला. तर बघा, हा ट्रिगोनॉमेट्रीवरले प्रश्न तर टेबल माहिती असेल तर अगदी सोपे प्रश्न आहेत, काहीच नाही त्याच्यात. पण टेबल माहिती, टेबलच्या जर किमती माहिती नसेल, तीस अंशाची किंमत काय, पंचेचाळीस अंशाची किंमत काय, साठ अंशाची काय आणि नव्वद अंशाची काय, आणि त्यातलं सायन्स साईनची काय, कॉसची काय, टॅनची काय, कॉटची काय, सेकची काय, कोसेकची काय, ह्या जर किमती माहिती असेल तर पटकन तो फक्त दोन ते तीन सेकंदामध्ये उत्तर काढू शकतो माणूस. पण का टेबल माहिती नसेल तर एकही प्रश्न सोडू शकत नाही याचा. त्याच्यासाठी टेबल कसा बनवला जातो ह्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर चला, तर टेबल कसा बनवायचा ते बघा. आता इथं झिरो अंशाला कसा तयार करायचा, साईन साईनमध्ये काय बनवायचं, कॉसमध्ये काय बनवायचं, कुठली किंमत येईल, साईनची कोणची किंमत येईल, कॉसची किं कुठ कुठली किंमत येईल, तर ती कशी किंमत काढायची. तर काय करायचं आहे, वर्गमुळामध्ये पहिला झिरो छेद चार, तीसमध्ये वर्गमुळामध्ये वर्गमुळामध्ये एक छेद चार, पंचेचाळीस अंशाचे वर्गमुळामध्ये दोन छेद चार, इथं साठमध्ये वर्गमुळामध्ये तीन छेद चार आणि इथं वर्गमुळामध्ये चार छेद चार. आता इथं चार चार कटले, राहिलं एक, तर वर्गमुळाच्या बाहेर एक निघालं, तर इथं घेतली किंमत त्याची. आता इथं वर्गमुळाच्या बाहेर आलं दोन आणि वर्गमुळाचं जसं आलं तसं तीन राहील वर्गमुळामध्ये, तर तीन छेद दोन. आता ह्याचं बे एक बे, बे दोन्ही चार, तर हे एक बाहेर निघलं वर्गमुळाच्या, पण दोन वर्गमुळाच्या बाहेर निघत नाही म्हणून एक छेद वर्गमुळात दोन. आता इथं एक वर्गमुळाच्या बाहेर निघलं आणि हे वर्गमुळाच्या बाहेर दोन निघलं, मग किती राहिलं एक छेद दोन. आता इथं झिरो छेदस्थानी चार आहे, तर वर्गमुळाच्या बाहेर फक्त झिरो येते. आता साईनची किंमत झिरो अंशाला झिरो, तीस अंशाला एक छेद दोन, पंचेचाळीस अंश, साठ अंशामध्ये वर्गमुळामध्ये तीन छेद दोन आणि नव्वद अंशामध्ये एक. आता साईन निघलं तर कॉस कसं कराय काढायचं आहे, तर जशाला तसं तिकडे नव्वदचं झिरोला घ्यायचा, साठचा तीसला द्यायचा. साठची किंमत कोणाला दिली तर तीसला दिली, पंचेचाळीसली पंचेचाळीसलाच राहते, ती काय इकडे तिकडे जात नाही. तर तीसची आपण साठला साठची किंमत तीसने घेतली तर तीसची किंमत पण साठला देऊन टाकायची आणि हे झिरोला झिरो.
आता साईन निघलं, कॉस निघला, आता टॅन काढायचा. तर ह्या दोन्हीचा साईनचा आणि कॉसचा भागाकार करायचा, तर झिरो छेदस्थानी एक, तर ह्याचं झिरोच येतं. आणि आता ह्या दोन्हीचा भागाकार एक छेद दोन छेदस्थानी वर्गमुळामध्ये तीन छेद दोन. आता ह्याचा उलटून गुणिले झालं दोन छेद वर्गमुळामध्ये तीन. आता हे दोन दोन कटले तर एक छेद वर्गमुळामध्ये तीन राहिलं. आता याची किंमत किती आली मग एक छेद वर्गमुळामध्ये तीन. आता ही समान संख्या असल्यानं इकडं भागाकार केला तर एक राहते, मग एकला एक घेतले. आता त्याच्यानंतरचे ह्या दोन्हीचा भागाकार वर्गमुळामध्ये तीन छेदस्थानी दोन, त्याच्या छेदस्थानी एक छेद दोन, मग याचा उलटून गुणिले दोन छेद एक. आता हे बघा झिरो दोन दोन कटले तर राहिलं काय, फक्त वर्गमुळामध्ये तीन छेद एक राहिलं. पण वर्गमुळात एक छेद तीन, वर्गमुळामध्ये तीन छेदातलं एक काय लिहायची आवश्यकता नाही. आता इथं एक छेद झिरो, आता ज्या वेळेस असं एक छेद झिरो संख्या जर छेदस्थानी असेल तर त्याचं उत्तर इन्फिनिटी निघतं, आणि झिरो छेद संख्या असेल तर त्याचं उत्तर एक झिरो निघतं. झिरो छेद एक असेल तर त्याचं उत्तर झिरो निघतं, पण संख्या छेदस्थानी झिरो असेल तर त्याचं उत्तर इन्फिनिटी निघतं. मग ह्याचं उत्तर काय आलं, इन्फिनिटी. आता साईन निघलं, कॉसची किंमत निघली, टॅनची किंमत निघली. आता कॉटची, आता कॉटची कशी काढायची, आता ह्याची निघली तर त्याची उलटी करायची. तिकडली किंमत इथं दिली, इथं वर्गमुळामध्ये तीन राहिलं, हे एकला एक घेतलं, हे एक छेद वर्गमुळामध्ये एक छेद वर्गमुळामध्ये तीन आणि झिरोला झिरो. आता साईन निघलं, कॉस निघलं, टॅन निघलं, कॉट निघलं. आता सेक, आता सेकची किंमत ही जशाला तशी उलटी करायची, एक छेद एक तर एकच राहिलं. आता ह्याचा उलटा दोन छेद वर्गमुळामध्ये तीन, ह्याला उलटं केलं, कॉसला सेकमध्ये न्यायचं तर कॉसला उलटं करायचं, छेदातला अंशात न्यायचं, छ अंशातलं छेदात न्यायचं. आता मग इथं दोन राहिलं, वर्गमुळामध्ये दोन, कारण एक छेदात गेलं ते लिहायला लिहायची काय आवश्यकता नाही. आणि इथलं दोन राहिलं आणि इथं इन्फिनिटी. नंतर आता ह्याचे निघलं तर त्याची उलटी इन्फिनिटी जशाला तसं, परत दोन हे वर्गमुळामध्ये तीन, वर्गमुळामध्ये दोन जशाला तसं, हे वर्गमुळामध्ये दोन जशाला तसं घेतलं आणि ही तीसची साठला दिले वर्गमुळामध्ये तीन आणि हे एक लास्टला. अशा पद्धतीनं हा चार्ट जर पाठ असेल तर आता ह्याचे उत्तर बघा कशी दोन सेकंदामध्ये निघतात. आता दोन गुणिले, आता इथे चिन्ह नाही म्हणजे दोन गुणिले टॅन पंचेचाळीस. आता टॅन पंचेचाळीस बघा, टॅन कुठं आहे तर टॅन पंचेचाळीस किती एक आहे, मग गुणिले एक प्लस कॉस तीस. आता कॉस तीस, कॉस तीस काय आहे वर्गमुळामध्ये तीन छेद दोन मायनस मायनस काय आहे साईन साठ. आता साईन साठ वर्गमुळामध्ये तीन छेद दोन. आता हे दोन्ही कटून गेले तर राहिलं काय उत्तर दोन, चार नंबरचं ऑप्शन. इतकं सोपं आहे. त्याच्यासाठी चार्ट जर माहिती असेल तर अगदी पाच सेकंदाच्या आत उत्तर काढू शकतो. आता इथं दोन, इथं चिन्ह नाही म्हणजे कुठलं गुणाकारा चिन्ह टॅन पंचेचाळीस. आता टॅन पंच टॅन पंचेचाळीसची किती किंमत आहे तर एक आहे, तर इथं एक घेतला. आता त्याच्यानंतर कॉस पंचेचाळीस. आता कॉस पंचेचाळीस हे कॉस पंचेचाळीस एक छेद वर्गमुळामध्ये दोन, एक छेद वर्गमुळामध्ये दोन. आता त्याच्यानंतर काय साईन पंचेचाळीस. आता साईन पंचेचाळीस एक छेद वर्गमुळामध्ये दोन, एक छेद वर्गमुळामध्ये दोन. आता हे दोन्ही कटून गेले तर राहिलं काय शिल्लक तर दोन. इतकं सोपं आहे. त्याच्यासाठी हा चार्ट माहिती असेल तर उत्तरं काढायला अगदी सोपं जाते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.